गुजरातच्या काही भागांमध्ये, वडोदरा, सुरत या ठिकाणी भयानक म्हणजे भयानक पावसामुळे पूर आलाय.
ए बाबा, पुढे उभा करत जावा गेला का?
खाता की नेता ओ भाऊ, खाता की नेता. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या आणखीन एका स्पेशल जर्नीच्या व्हिडिओमध्ये, ज्यात आज आपण आंतरराज्य प्रवास करणार महाराष्ट्र ते गुजरात, ते सुद्धा आपल्या लाडक्या ST महामंडळाच्या बसने. करंट लोकेशन पुण्यातील छत्रपती शिवाजी महाराज वाकडेवाडी बस स्थानक. येथूनच तुम्हाला गुजरातला जाण्यासाठी एक काय दोन बसेस आहेत, ज्यामधील पहिली सकाळी 8ची पुणे सुरत, जिने आज आपला संपूर्ण प्रवास पार पडणार एंड टू एंड, पुणे ते सुरत, महाराष्ट्र ते गुजरात. फायनली आपल्याला बस मिळाली आहे पुणे नाशिक सुरत. येस, वाजले बघा 9:01. एक तास आपली बस उशीर आहे. याचा ॲक्च्युअल टायमिंग आहे सकाळी 8 वाजता वाकडेवाडीवरून. आणि सुरतसाठी ST महामंडळाची BS6 semi luxury Asiad bus आहे हिरकणी, आणि याच बसने आपला प्रवास होणार थेट सुरत. हा रूट ऑपरेट केला जातो पुण्यातील छत्रपती शिवाजी महाराज नगर यांच्यातर्फे. भरपूर दिवसांनी प्रवास होतोय ST महामंडळाच्या नवीन BS6 Asiad बसने, आणि बस पण एकदम नीट अँड क्लीन करून आणली आहे. अतिशय महत्त्वाचं म्हणजे सीट पण बऱ्यापैकी आहे, कारण बाकीच्या ज्या गाड्या आहेत BS6 Lalpari ST महामंडळाच्या स्वनिर्मित, त्यांचे तर चांगले 12च वाजवले, पण ही मात्र आहे मेंटेन आहे, वेल मेंटेन आहे. या बसमध्ये तर केबिन नाही, पण हा आपले चालक दादा यांच्या मागच्या सीटने आपण बसून नक्कीच सापुताराचा प्रवास एन्जॉय करू शकतो. मार्गे नाशिक, वणी, दिंडोरी. जास्त वेळ न घेता फ्लॅट क्रमांक 18वरून आपली बस रवाना झाली 9 वाजून 8 मिनिटांनी थेट बस स्टँडवरून. पुणे ते सुरत एकूण आपल्या प्रवासाचे जे अंतर आहे ते 470 किलोमीटर, कमीत कमी कमीत कमी 12 तास पकडून चालू, कारण आपली बस प्रत्येक बस स्टँड थांबणार आहे. जशी निघाली पुण्यावरून, पुढे मग मंचर, नारायणगाव, नाशिक, त्यानंतर मग वणी, दिंडोरी, सापुतारा, बिल्लीमोरा, वलसाड असं करत थेट गाठायचंय सुरत. तिकीट मला मिळाली छत्रपती शिवाजी महाराज नगर बस स्टँड ते नाशिक CBS 430 रुपये. आता तुम्ही म्हणाल माझा प्रवास होतोय सुरतला गुजरातच्या दिशेने, पण नाशिकमध्ये तिकीट का मिळाली ते पुढे सांगतो जरा. तोपर्यंत जरा प्रवासाचा मस्तपैकी आनंद घ्या. पाऊस बीस पडतोय साईडला. राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, आळे फाटा, नाशिक, वा वा वा. पण त्याचा पुढचा प्रवास मात्र काय झालं सांगतो पुढे जरा. चला तर मंडळी, सुरुवात करूया प्रवासाला गणरायाच्या नामस्मरणाने. बोला गणपती बाप्पा मोरया.
मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. बॅक टू बॅक नॉनस्टॉप 2.5 तासाचा प्रवास करत आपण पोचलो मंचर या ठिकाणी. मंचरला पोहोचण्याचा टायमिंग बघा, सकाळी 11 वाजून 34 मिनिटे. पुण्यापासून आतापर्यंत आपण कंप्लीट केले 60 किलोमीटरचं अंतर. इथूनच 61 किलोमीटरवरती आहे ज्योतिर्लिंगापैकी एक श्री क्षेत्र भीमाशंकर. मंचरपासून मागचा रस्ता जो तुम्हाला घेऊन जाईल थेट घोडेगाव, तळेघर, वरती स्ट्रेट भीमाशंकर. जास्त प्रवासी नाही, त्यामुळे बस आतमध्ये गेली नाही. आता आपण आहोत मुख्य शहरामध्ये मंचर. पुढे राष्ट्रीय महामार्ग 60 लागेल, जो आपल्याला घेऊन जाईल थेट नारायणगाव, आळेफाटा, नाशिकला. नाशिकसाठी अजून आपल्याला गाठायचं आहे 150 किलोमीटर अंतर आणि तिथे गेल्यावर समजेल की गाडी सुरतला जाईल की नाही, कारण गुजरातच्या काही भागांमध्ये, वडोदरा, सुरत या ठिकाणी भयानक म्हणजे भयानक पावसामध्ये पूर आलाय, फ्लड इंग्लिश में बोले तो. आणि त्या अनुषंगाने गेल्या 8 दिवसापासून एकही गाडी सुरतच्या दिशेने पास होत नाही. आता ही गाडी पास होईल की नाही ते नाशिकला गेल्यावर कळेल. राष्ट्रीय महामार्ग 60, पुणे नाशिक रोड, मागचा वाला जो वरती घेऊन जाईल ते भीमाशंकरला आणि आपण चाललो नाशिक. या ठिकाणी देखील पावसाने दमदार सुरुवात केली आहे. कंटिन्यू पाऊस पडतोय जसे आम्ही निघालो राजगुरुनगरपासून.
ए बाबा, पुढे उभा करत जावा गेला का? नारायणगाव, चला पुढे.
नारायणगाव कोणाकोणाचे आहे गाव नारायणगाव, त्यांनी नक्कीच कमेंट करा. हॅशटॅग आमचं गाव नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आता जुन्नर म्हणलं की अजून एक शब्द निघतो, तो म्हणजे शिवनेरी किल्ला. आणि शिवनेरी किल्ला म्हणला तर छत्रपती शिवाजी महाराज महान व्यक्तीचं नाव समोर येणारच. नारायणगावचे बस स्टँड बघा, असं वाटतं की खूप जुन्या काळात बांधला गेला आहे, ऐतिहासिककालीन. आणि समोरचं आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक. राज प्रणाम. नारायणगाव येण्यापूर्वी हायवेवरती बसचे वायपर तुटून गेले. पुण्यावरून उशिरा निघण्याचे कारण ते हेच वायपर. पुढे गुजरातच्या दिशेने पावसाचे थैमान बघता वायपर गरजेचे आहे. मग नारायणगाव आग्रात जाऊन 15 मिनिटांमध्ये काम पूर्ण करत आपली बस मार्गस्थ झाली. नारायणगावातून निघत निसर्गाची अनमोल देणगी या ठिकाणी पाहावयास मिळाली. ढगाळ वातावरण, पुणे नाशिक महामार्ग, थंडगार वारा, प्रवास कसा एकदम नादखुळा. पुणेपासून निघत पहिलाच लागलाय टोल नाका या ठिकाणी आळेफाट्याच्या अगोदर. आणि याचं नाव माहिती काय? चाळकवाडी. चाळकवाडी टोल नाका, राष्ट्रीय महामार्ग 60. आळे फाटा, समोर आळे फाटा बस स्टँड आणि हा मुख्य चौक. चार रस्ते बाहेर पडतात. आपण आलो पुणे, समोरचा नाशिक, डावीकडचा माळशेज, कल्याण, मुरबाड आणि उजवीकडचा थेट जातो घेऊन अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. वाजले 12:22, आळे फाटा. कोण कोण आहेत आळे फाटामधून कमेंट करा. आमचो गाव आळे फाटा. आळेफाटा बस स्टँडपासून मुख्य 4 किलोमीटरवरती मंदिर आहे, ज्याला बोलतात संत ज्ञानेश्वर महाराज रेडे समाधी मंदिर. पण माहिती असेल की संत ज्ञानेश्वर महाराज यांनी ज्या रेड्यामुखी वेद बोलून घेतले त्या रेड्याची समाधी या ठिकाणी आहे. पूर्ण मंदिरच आहे संत ज्ञानेश्वर महाराज रेडे समाधी मंदिर. आणि आळेफाट्याचे स्पेशल म्हणजे तोंडात पाणी सुटला ती म्हणजे भेळ. आळेफाट्याची स्पेशल भेळ मोड आलेल्या मटकीच्या कालवणामध्ये किंवा मोड आलेल्या मुगाच्या कालवणामध्ये मिक्स करून खाली ना, जबरदस्त. पॅसेंजर उतरवत पॅसेंजर घेत गाडी रवाना. एक मात्र चांगलं आहे की जास्त वेळ टाइमपास करत नाही की बाबा चला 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 चला, पॅसेंजर आले ठीक, नाहीतर गपचूपणे निघायचं. जसं नियम चालतो कर्नाटकातल्या KSRTCमध्ये तसा या बसमध्ये पहिल्यांदा बघतोय.
Hotel fountain pure veg ठरलेलं आहे, ज्या गाड्या पास होतील नाशिक पुणेसाठी किंवा पुणे नाशिक, त्यांचं एकमेव टी नाश्त्याचं ब्रेक. मस्तपैकी फ्रेश होऊन घेतली आहे 20 रुपयाची चहा. क्वांटिटी बघा, क्वालिटी आहे, ठीक आहे, बऱ्यापैकी आहे, अगदीच चांगली नाही, अगदीच खराब नाही. चहासोबत होऊन जाऊन ते 10 रुपयाचा पार्ले बिस्किट. पार्ले बिस्किट आणि चाय एकदम कॉम्बिनेशन नादच आहे. तुम्ही खाता की नाही पार्लेजी आणि चहा सोबत चहा चपाती? कमेंट करा, कमेंट करा, मस्त लागतं. मावशी येतं का? अच्छा, खाते. नाशिकसाठी आपल्याला अजून प्रवास करायचा आहे 101 किलोमीटरचा आणि या दरम्यान मी चेक करतोय कंटिन्युअसली की बाबा नाशिकच्या पुढे सुरत म्हणा, नवसारी, पुढे सापुतारा या ठिकाणी गाड्या सोडत आहेत की नाही. 70% चान्स आहेत नाही, 30% हो, कारण त्या ठिकाणी एवढा पूर आला आहे की अक्षरशः लोक तर वाहून गेलेत, पण बरेच जण सापडत पण नाही. इतकी भयानक परिस्थिती या ठिकाणी झाली आहे. म्हणजे सुरत म्हणा, वडोदरा, अर्ध्या गुजरातची लाईफलाईन विस्कळीत झाली. आणि याच्या समोरचा व्ह्यू बघा, एकदम घाटमाथा एरिया जबरदस्त. पावसामध्ये ना एकदम उठून दिसतोय, असं वाटतं की गाड्या कुठेतरी डोंगरातून उभे आहेत. सुरतपर्यंत या गाडीचा असा काही रूट आहे, पुणे नाशिक, त्यानंतर मग दिंडोरी, वणी, सापुतारा, नवसारी, मग शेवट सुरत. नाशिकला जाऊन कळेलच गाडी आपली पुढे जाईल की नाही. लक बाय चान्स गेली, मध्येच कुठे अडकलो, झालं कल्याण. कारण की जे गुजरातचे मुख्यमंत्री आहेत पटेल साहेब, त्यांनी तर हाय अलर्टचे मेसेज दिले प्रत्येकाला की काम असेल तरच घराबाहेर पडा. आणि उद्या काय करून मुंबईला पोहोचायचं आहे बांद्रा या ठिकाणी, जर तिथे अडकलो झालं कल्याणच झालं एक प्रकारे. बाकी गुजरातकरांनो सांभाळून राहा, पूर आलाय भाई, कुठे बाहेर पडू नका, टेक केअर.
पुणे जिल्ह्याची हद्द समाप्त करत ठीक दुपारी 1:45ला आपण पोहोचलो अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर बस स्टँड या ठिकाणी. माझ्या मागे न्यू ब्रँड संगमनेरचा ST bus stand. Pravara, Mhalungi, Adhala या ठिकाणी नद्या आणि त्यांचा संगम म्हणून नाव पडले संगमनेर. एक number super duper hi fi bus stand आहे. एकूण 14 फलाट. आपली गाडी लागली आहे फलाट क्रमांक 3 नंबरला. जसं आळेफाटा मध्यभागी कल्याणसाठी म्हणा किंवा नगर, जुन्नर, नाशिक, पुणे, तसा हा सुद्धा एकदम मध्यभागी आहे संगमनेर तालुका. म्हणजे इथून तुम्हाला बऱ्याच ठिकाणी जाता येतं. पुणे, पुढे मग नाशिक, त्यानंतर गुजरात, मध्य प्रदेश, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि शिर्डी. आणि हा डायलॉग तुम्ही ऐकला असेल, खाता की नेता, ओ भाऊ खाता की नेता, थांबा थांबा देतो तुम्हाला मी वडापाव आत्ताच्या आत्ता. नशिबाचा वडा पाव, वडा पाव. हाच वडापाव तुम्हाला या ठिकाणी मिळेल. कुठे? संगमनेर, समनापूर गाव. ट्राय केले कधी तुम्ही? कमेंट करून सांगा जरा, कारण मी तर अजिबात नाही केलाय. आलो पुढे नेक्स्ट टाइम तर नक्की ट्राय करून सांगू. संगमनेर बसताना टाटा. नंतर कधी आलो होतो आपण मस्त इकडचे स्पॉट फिरून घेऊ. नाशिकसाठी अजून राहिले 70 किलोमीटर. त्याच्या आधी पण लागेल बस स्टँड सिन्नर बसस्थानक.
फायनली 220 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत आपण पोचलो दुपारी 4 वाजून 9 मिनिटांनी थेट नाशिक बस स्टँड. नाशिकचा मेरा बस स्टँड, महाराष्ट्रातले पहिले AC फलाटचा बस स्टँड. या ठिकाणी आल्यानंतर बस चालक आणि बस वाहक यांची ड्युटी झाली समाप्त, म्हणजे या ठिकाणी क्रू चेंज होतो. बस वाहक यांनी केलेल्या चौकशीप्रमाणे गाडी सुरतला रवाना होईल, पण मध्ये कुठे थांबली त्याची जबाबदारी सांगून येऊ शकत नाही. आणि तसे पावसाचा अंदाज प्लस उद्याचे काम बघून हा प्रवास मी इथेच अर्धवट करतोय. आपली बस चालली आता पुढे थेट सापुताराच्या दिशेने, दिंडोरी, वणी, नवसारी, सुरत. पण नाशिक शहराच्या बाहेर जायला सुद्धा या बसला 1 किंवा 2 तास लागतील, कारण या ठिकाणी आंदोलन सुरू आहेत आणि त्या आंदोलनामुळे नाशिक शहर अर्ध पूर्णपणे बंद केलंय. नशिबाने कसा मी पोचलो मुंबई नाका ते या ठिकाणी, नाहीतर 2 तास ट्रॅफिकमध्येच. तर सुरतचा योग कधी येतोय म्हणजे गुजरात साईडला जायला बघू, लगेच तर नाही, कारण गणपतीला गावी जायचं आहे परत. 15-16 सप्टेंबरपर्यंत गावीच आहे. आल्यानंतर ही ट्रिप करावं लागेल. गावी जाण्यासाठी रेल्वेचे तिकीटच नाही, आता काहीतरी जुगाड करावं लागेल. चला थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच, भेटूया पुढच्या प्रवासामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये गावी कोकणात गणपतीसाठी. Yes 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 yes. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन ब्लॉग्स ट्रॅव्हल पाहिजे असतील आणि ते पहिल्यांदा व्हिडिओ बघताय त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.